Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सोलापूर शहर हे उत्सवप्रिय शहर आहे. येथे गणेश उत्सव उत्साहात साजरा होतो. गणेश उत्सव आणि बाप्पाला चुरमुऱ्याचा मिक्स प्रसादावर आजही भर दिला जातो, ज्यासोबत लाडवासह अन्य गोड पदार्थ दिले जातात. घरगुतीपासून ते छोटे मोठ्या सार्वजनिक गणेश मंडळासाठी दोनशे पन्नास ग्रॅमपासून ते एक किलोपर्यंत मिक्स प्रसाद सध्या बाजारात तयार मिळू लागला आहे. यंदा हरभरा डाळीचे उत्पादन कमी असल्याने हरभरा डाळीचे दर वाढले आहे. शेंगदाण्याचे दर मागील वर्षाच्या तुलनेत तीस रुपयांनी वाढले आहेत, तर चुरमुऱ्याच्या विविध प्रकारातही वीस ते तीस रुपयात वाढ झाली. नवी मुंबईतील परिमंडळ एकच्या माध्यमातून उपायुक्त पंकज डहाळे यांनी सर्व सार्वजनिक मंडळाचे सदस्य, ईद मिलाद सदस्य आणि इतर नागरिकांशी संवाद साधून गणेश उत्सव कसा साजरा करावा आणि कोणत्या उपाययोजना करून कोणतीही अनुसूचित घटना आणि पर्यावरणपूरक गणेश उत्सव आणि ईद मोठ्या उत्साहात साजरा करण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे. याबाबत नागरिकांना योग्य मार्गदर्शन आणि सूचना केल्या आहेत. महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी असलेल्या डोंबिवली शहरातील पहिले सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ अशी ख्याती असलेल्या या गणेश उत्सवाची सुरुवात श्री गणेश मंदिर संस्थानात सन एकोणीसशे पंचवीस पासून सुरू झाली. स्थापनेच्या काळात मंडळातील अनेक कार्यकर्ते हे वारकरी संप्रदायाचे असल्याने श्रींचे विसर्जन हे भागवत एकादशीला करण्याची प्रथा आजही सुरू आहे. स्वातंत्र्योत्तर काळात जशी जशी लोकवस्ती वाढत गेली, शहराचा विस्तार झाला, परंतु मंडळातील कार्यकर्त्यांचा उत्साह, डोंबिवलीकरांची श्रद्धा व प्रेम कधीच कमी झाले नाही. बदलापूर रेल्वे स्थानकात झालेल्या गोळीबार प्रकरणी कल्याण रेल्वे पोलिसांनी एका आरोपीला बेड्या ठोकल्यात. घटनेबाबत रेल्वे डीसीपी मनोज पाटील यांनी माहिती दिली आहे. चौघे जण होते. पैशाच्या वाटपावरून त्यांच्यात वाद झाला व त्यातून फायरिंगची घटना घडली. चौघेही आरोपी रेकॉर्डवरील आरोपी आहे. गोळीबार करणाऱ्या विकास पगारे नावाच्या आरोपीला ताब्यात घेतलंय. त्याच्यावर दोन गुन्हे टिटवाळा पोलीस ठाणे, दोन गुन्हे उल्हासनगरमध्ये दाखल आहे. पैशाच्या देवाणघेवाण आणि पैशाच्या वाटपावरून अचानक त्यांच्यात वाद झाला आणि त्या वादाचे परिणाम गोळीबारात झाला. दोन राऊंड फायर करण्यात आले असून त्याने बंदूक कुठून आणली याचा तपास सुरू आहे.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात चांगल्याच आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. शिंदे से बेर नहीं देवेंद्र तेरी खैर नहीं अशी टॅगलाईन देत सुप्रिया सुळे यांनी पक्षाच्या प्रवक्त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आक्रमक होण्याचे आदेश दिलेत. विशेष म्हणजे सुप्रिया सुळे यांनी टॅगलाईनच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत सौम्य भूमिका घेण्याचा आग्रह धरलाय, तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करू नये असं देखील आदेश दिलेत. राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांसमवेत सुप्रिया सुळेंची बैठक पार पडली. या बैठकीत सुळेंनी पुढील रणनीतीबाबत प्रवक्त्यांना मार्गदर्शन केलंय. त्यावेळी त्या बोलत होत्या. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शरद पवार हे जातीयवादाचं विद्यापीठ आहे. सुप्रिया सुळे या लहानपणापासून त्यांच्याकडूनच हे सगळं शिकल्या असल्याची जहरी टीका भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. लिंबाच्या झाडापासून गोड फळांची अपेक्षा करू नका, जसा बाप तशी लेक असं म्हणत पडळकरांनी शरद पवारांसह सुप्रिया सुळेंवर जोरदार निशाणा साधला. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर मी उद्धव ठाकरे यांच्यासमोर एक प्रस्ताव मांडला होता. तुम्ही काँग्रेसची साथ सोडा, मी दोन तासामध्ये आमदारांना परत आणतो असं मी उद्धव ठाकरे यांना सांगितलं होतं. मात्र उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांचं ऐकलं आणि ते काँग्रेससोबत राहिले असं वक्तव्य रामदास कदम यांनी केलं. ते शुक्रवारी दापोलीत आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात बोलत होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आलाय. तसेच इच्छुकांनी देखील गाठीभेटी, संवाद दौरे करण्यास सुरुवात केली आहे. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, दोन्हीकडे देखील अद्याप जागा वाटपाचा पेच कायम आहे. अशातच सोलापूर जिल्ह्यात जागा वाटपाच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीत ठिणगी पडल्याची शक्यता आहे. कारण सोलापूर काँग्रेसकडून सोलापूर जिल्ह्यात विधानसभेच्या अकरा पैकी सहा जागांवर दावा करण्यात आला. राज्यात अनेक उद्योगधंदे गुजरातला गेल्याच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी अनेकदा महाराष्ट्र सरकारला धारेवर धरलंय. त्यातच आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत महाराष्ट्र गुजरातच्या पुढे असल्याचं जाहीर केलंय. यावरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय.
केंद्र आणि राज्यात भाजप प्रणित आघाड्यांची मोठी पीछेहाट झाल्याची चित्र आहेत. राज्यातील एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी भाजप प्रणित महायुतीला अवघ्या सतरा जागांवर विजय मिळाला आहे, तर महाविकास आघाडीची तीस जागेंवर सरशी झाली आहे. या निकालाने महायुती आणि भाजपाचे नेते प्रचंड अस्वस्थ झाल्यात, कारण लोकसभा हाच ट्रेंड आगामी विधानसभा निवडणुकीत कायम राहिलाय तर कदाचित महायुतीची सत्ता जाणे अटळ असल्याची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.